आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील कोटबेल येथील शेतकरी हरिभक्त पारायण अशोक खैरनार यांच्या दोन्ही कन्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत उत्तीर्ण होऊन मोठी कन्या वैष्णवी खैरनार निकम ही परभणी येथे औद्योगिक प्रशिक्षण अधिकारी व लहान कन्या पुष्पा खैरनार ही महसूल विभाग सहाय्यक अधिकारी म्हणून निवड झाली आहे. यामुळे कोटबेल गावात आनंद उत्सव साजरा केला जातो आहे. कोटबेल सारख्या खेडेगावातील कष्टकरी घरातील एकाच कुटुंबातील दोन्ही बहिणी जिद्द आणि मेहनतीच्या जोरावरती शिखरा एवढे यश संपादन केल्याने गाव परिसरातर्फे भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष भाजप किसान मोर्चाचे महामंत्री बिंदुशेठ शर्मा, दोंदेश्वर संस्थानाचे हरी ओमानंद पुरीशी महाराज, नागपूर बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब आहिरे, विश्व हिंदू राष्ट्र राष्ट्र संघ संन्यास प्रदेश अध्यक्ष अरुणकुमार भामरे, जी भाऊ कापडणीस, नारूबापू चव्हाण, धनंजय महाजन, अविनाश पगार, संजय शिंदे, नित्यानंद निकम यांनी वैष्णवी व पुष्पा यांचा गौरव करून मनोगत व्यक्त केले. सत्कार मूर्ती वैष्णवी व पुष्पा यांनी आपला यशाचे अनुभव कथन करून शासकीय सेवा करत असताना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सहकार्य व मार्गदर्शन करणार असल्याचे सांगितले. सुभाष निकम, मंगलाबाई निकम, सागर निकम, अविनाश निकम, राजवर्धन बोरसे, प्रभाकर शिंदे, सुधाकर पाटील, रामदास सोनवणे, बेबीबाई खैरनार, डी डी खैरनार, बाळू देसले, नारायण खैरनार, पंडित खैरनार, अमृत खैरनार, अंजनाबाई खैरनार, एकनाथ खैरनार यांच्यासह कृष्णाई प्रतिष्ठान, वैकुंठवासी तुकाराम बाबा गोराणेकर वारकरी परिवार, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी दोन्हीही उच्च पदावर पोहोचलेल्या बहिणींसह त्यांचे आई वडील, वैष्णवीचे सासू सासरे व पती यांचाही सन्मान करून कौतुकाची थाप दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार माध्यमिक शिक्षक नानाजी खैरनार यांनी मानले. आम्ही दोघीही बहिणी पहिली ते सातवी प्राथमिक शिक्षण कोटबेल येथे घेऊन दहावी पर्यंत खीरमाणी माध्यमिक विद्यालयात कोणताही क्लास न लावता शिक्षण घेतले. मी स्वतः BE mechanical आणि लहान बहीण पुष्पा हिने BSc MSc Nashik येथे पदवी घेऊन सुरुवातीला राज्यसेवेची परीक्षा दिली. त्यानंतर MPSCचा ऑनलाईन अभ्यास करून परीक्षा दिल्याने हे यश मिळाले. माझा विवाह झाल्यानंतर दाभाडी येथील माझे सासरे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुभाष निकम, सासूबाई मंगलाबाई निकम, पती व्यावसायिक व टेक्स्टाईल इंजिनियर सागर निकम यांनी माझ्या सह लहान बहिणीला माझ्यासोबत ठेवून त्यांनी पुढील खर्च करून प्रोत्साहन दिल्याने या यशापर्यंत आम्ही पोहोचल्यात आणि त्यांचा व आई वडिलांचा आजपर्यंत लाभलेले शिक्षक, मार्गदर्शक यांचा सिंहाचा वाटा आहे, असे भावनिक उद्गार वैष्णवी खैरनार निकम, औद्योगिक प्रशिक्षण अधिकारी, परभणी यांनी केले. पारंपरिक काळ्या आईची सेवा करीत असताना आई वडील गुरुवर्य वैकुंठवासी कृष्णाश्री माऊली, वैकुंठवासी तुकाराम बाबा गोराणे यांची भक्तिभावाने केलेली सेवा हा सर्व आशीर्वाद असल्यामुळे माझ्या दोन्ही मुली MPSC परीक्षेत उत्तीर्ण होऊन मोठ्या उच्च पदाच्या अधिकारी झाल्याबद्दल मला अभिमान वाटतो, असे अशोक खैरनार यांनी व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक प्रशांत भांबरे.